विद्यार्थ्यांनो, सोशल मीडियापासून थोडा लांब रहा. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांचे आवाहन. जिल्हा पोलीस दल आणि जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने आयोजित निबंध व चित्रकला स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ थाटात संपन्न. सोशल मीडियापासून थोडा लांबच राहा आणि त्याचा जास्त वापर करू नका, कारण त्याचे सर्व्हर आपल्या भारतात नसून बाहेरच्या देशात आहे. खूप कठीण होते जेव्हा एखादी गोष्ट अपलोड केली जाते, ती काढायला मोठी अडचण जाते. विशेषतः मुलींनी देखील सावधान राहायचे आहे. आपल्याकडून चुकीची गोष्ट सोशल मीडियावर पोस्ट होऊ नये, त्याचा वाईट परिणाम आपल्या भविष्यावर सुद्धा होऊ शकतो. यासाठी विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी सुद्धा सतर्क राहावे, असे आवाहन बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी आज 8 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास बुलढाणा येथील पोलीस मुख्यालयात आयोजित पुरस्कार वितरण समारंभात केले आहे. बुलढाणा जिल्हा पोलीस दल आणि बुलढाणा जिल्हा पत्रकार संघ अंतर्गत वृत्तेश्वर गणेशोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने मिशन परिवर्तन अंतर्गत नशामुक्ती विषयाला घेऊन ऑगस्ट सप्टेंबर 2025मध्ये झालेल्या निबंध आणि चित्रकला स्पर्धेचा बक्षीस वितरण समारोह आज मोठ्या उत्साहात पोलीस मुख्यालयात संपन्न झाला. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अपर जिल्हा पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजित सिंग राजपूत यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी बुलढाणा शहरातील शालेय विद्यार्थी, जिल्हा पत्रकार संघाचे पदाधिकारी आणि पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी सर्वांना नशामुक्तीची शपथ दिली.
Long term success and long term gratification, no immediate gratification. तर हे लक्षात ठेवा, सोशल मीडिया थोडं लांब राहा, त्याचा जास्त वापर करू नका, कारण त्याचे सर्व्हर आपल्या भारतामध्ये नाही आहे, ते दुसऱ्या देशामध्ये आहेत आणि खूप कठीण होतं जेव्हा एखादी गोष्ट त्याच्यावर अपलोड केली जाते तर त्या तिकडे सर्व्हरला कॉन्टॅक्ट करून त्या गोष्टी त्या सोशल मीडियाकडून काढणे. विशेषतः मुलींनी देखील सावध राहायचे आहे. इथे बरेचसे पालक आहेत, टीचर्स आहेत, त्यांनी देखील सावध राहायचे. आपण खूप चांगल्या प्रोफेशनमध्ये काम करत असतो, अशा वेळेस आपल्याकडून एखादी चुकीची पोस्ट किंवा कुठे काही फोटो, मेसेज जर का आपण टाकला तर त्याचा वाईट परिणाम आपल्या करिअरवर, आपल्या जी सामाजिक लाईफ आहे, सोशल लाईफ, त्याच्यावर देखील पडत असतो.
तर ह्या काही माझ्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या. करिअरबद्दल बोलेल तर तुम्ही आताच आपल्या करिअरचे जे काही ध्येय आहे ते निश्चित करून घ्या. बऱ्याचशा आता इथे NCCचे बरेच विद्यार्थी आहेत. आता NCCमधनं नंतर पुढच्या आपण करिअर करत असताना डिफेन्स सर्व्हिसेसचे आपण एक विचार करू शकतो. त्यामध्ये व्हेरियस एंट्रीज आहेत. NDAची एंट्री आहे आफ्टर 12th, नंतर ग्रॅज्युएशनमध्ये युनिव्हर्सिटी एंट्री स्कीम आहे, कंबाईन्ड डिफेन्स सर्व्हिसेस आहे CDS, असे विविध स्पर्धा परीक्षा आहेत, त्यातनं देखील आपण डिफेन्स सर्व्हिसेसमध्ये जाऊ शकतो. चुकून जर का तिथे सिलेक्शन नाही झालं, कारण मी देखील डिफेन्स सर्व्हिसेससाठी ट्राय केला होता, एअरफोर्ससाठी केला होता, सबमरीन कमांडोसाठी केला होता, परंतु सिलेक्शन नाही झालं तर मी खाकीकडे आलो. तर तुम्ही पोलीस देखील जॉईन करू शकता.